नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the power of education या यूट्यूब चॅनलवर मी प्राध्यापक Deepak Ambarte आपले सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग 12वा मराठी या विषयाच्या अंतर्गत भाग 5वा, त्यामधील व्याकरण व लेखन याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला आपण वाक्यप्रकार याविषयी माहिती समजून घेऊ. मूलध्वनींच्या आकारांना आपण अक्षरे असे म्हणतो. विशिष्ट क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला आपण शब्द असे म्हणतो आणि अर्थपूर्ण शब्दांच्या संघटनेला वाक्य असे म्हणतो. आपण बोलताना, लिहिताना अनेक प्रकारची वाक्य वापरतो. एकच आशय अनेक प्रकारच्या वाक्यातून सांगता येतो. उदाहरणार्थ, काल खूप पाऊस पडला हे वाक्य अनेक प्रकारे सांगता येते. काल फार पाऊस पडला विधानार्थी. 2. काल काही कमी पाऊस पडला नाही विधानार्थी. 3. काल काय कमी पाऊस पडला का प्रश्नार्थी. 4. काल कमी तर पाऊस पडला नाही ना प्रश्नार्थी. 5. किती अफाट पाऊस पडला काल उद्गारार्थी. याच प्रकारचे आपण काही आणखी उदाहरण घेऊ शकतो, जसे पाऊस धो धो पडला. 2. किती जोरात पडला पाऊस. 3. पाऊस तर पडायलाच हवा. 4. पाऊस न पडून कसे चालेल. अशा प्रकारची आपण विद्यार्थी मित्रांनो विविध प्रकारची वाक्य विविध पद्धतीनं आणि आपल्याला वाटेल तसे तयार करू शकतो. वाक्याचे प्रकार: अ. आशयावरून आणि भावार्थावरून, आ. क्रियापदाच्या रूपावरून. या दोन याच्यावरून आपण वाक्याचे प्रकार आता समजून घेऊ. वाक्याच्या आशयावरून आणि भावार्थावरून वाक्याचे 1 विधानार्थी, 2 प्रश्नार्थी, 3 उद्गारार्थी असे 3 प्रकार आढळतात. ही वाक्ये होकारार्थी किंवा नकारार्थी असू शकतात. तर आता पहिला प्रकार विधानार्थी वाक्य, याची व्याख्या आपण पाहू. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरण आता आपण समजून घेऊ. 1. सचिन तेंडुलकर उत्तम फलंदाज आहे, हे विधान झालं. दुसरं वाक्य समजून घेऊ आपण. विटीदांडूचा खेळ अलीकडे फारसा खेळला जात नाही, हे सुद्धा एक विधान झालं. अशाच पद्धतीने आणखी आपण एखादं उदाहरण घेऊ शकतो, जसे की हे फूल सुंदर आहे, हे विधान झालं.
दुसरं आणखी उदाहरण घेऊ आपण. माझी शाळा मला खूप आवडते, हे सुद्धा विधान झालं. अशा पद्धतीचे आपण सुद्धा तयार करू शकतो. तुम्ही असेच वाक्य तयार करा आणि याच यूट्यूबच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये सेंड करा. यामधीलच दुसरा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य. याची व्याख्या आपण पाहू. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. याचा आता आपण एक उदाहरण समजून घेऊ. पहिलं उदाहरण आहे, तू बाहेर केव्हा जाणार आहेस? प्रश्नार्थी. 2 नंबरचं उदाहरण, तो स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण का झाला नाही? प्रश्नार्थी. अशाच पद्धतीचे आपण आणखी उदाहरणं घेऊ शकतो. हे फूल सुंदर आहे का? हे झालं उदाहरण. आणखी दुसरं उदाहरण समजून घेऊ. तुझी शाळा कोठे आहे? हे झालं उदाहरण. अशा पद्धतीनं तुम्ही पण उदाहरण तयार करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये सेंड करा. तिसरा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. याची व्याख्या आहे, ज्या वाक्यात मनातील विशिष्ट भाव उत्कटपणे व्यक्त केलेला असतो त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. आता याचं उदाहरण पाहू आपण. किती छान आहे हे फूल आणि शेवटी उद्गारार्थी चिन्ह द्यायचं. अशा पद्धतीनं आपण याचं उदाहरण घेऊ शकतो. आणखी याचं उदाहरण जर घ्यायचं झाल्यास, किती सुंदर आहे हे फूल, जे आपण पहिलं उदाहरण घेतलं तसंच आपण दुसरं उदाहरण घेऊ शकतो. किती आवडते मला माझी शाळा. अशा पद्धतीनं हे असे उद्गारार्थी वाक्य आपण तयार करू शकतो. प्रश्नार्थी वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह देणे आवश्यक आहे. तसेच उद्गारार्थी वाक्याच्या शेवटी उद्गार चिन्ह देणे आवश्यक आहे. ही वाक्ये होकारार्थी किंवा नकारार्थी सुद्धा असू शकतात. जसं आपण होकारार्थी नकारार्थी वाक्याचं एक उदाहरण पाहू. पहिला नंबर, हा गुलाब चांगला आहे, हे वाक्य होकारार्थी आहे. दुसरा नंबर, हा गुलाब वाईट नाही, हे नकारार्थी वाक्य आहे. अशा पद्धतीनं यामध्ये उद्गारवाचकमध्ये सुद्धा होकारार्थी किंवा नकारार्थी वाक्य असू शकतात. आतापर्यंत आपण वाक्याचे जे प्रकार बघितले ते अ नंबर आशयावरून आणि भावार्थावरून आपण त्याचे प्रकार बघितले. हे तीन प्रकार आपण आतापर्यंत बघितले, विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य, असे तीन प्रकार आपण आता बघितले. यानंतर आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून कसे वाक्य तयार होतात आणि ती कोणकोणती असतात ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. हे मुख्यतः चार प्रकारचे क्रियापदावरून वाक्य तयार होतात. याच्यामध्ये एक स्वार्थी वाक्य, दोन आज्ञार्थी वाक्य, तीन विद्यार्थी वाक्य आणि चार संकेतार्थी वाक्य असे चार प्रकारचे वेगवेगळे वाक्य यावरून तयार होतात. आता आपण क्रियापदाच्या रूपावरून पहिला प्रकार समजून घेऊ, स्वार्थी वाक्य. स्वार्थी म्हणजे स्व अधिक अर्थी बरोबर स्वार्थी वाक्य, हे आपण आता समजून घेणार आहोत. याची पहिल्यांदा व्याख्या आपण पाहू. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुसताच काळाचा बोध होत असेल तर त्याला स्वार्थी वाक्य असे म्हणावे किंवा असे म्हणतात, अशी व्याख्या त्याची आपण समजून घेऊ. आता याचं आपण उदाहरण पाहू. पहिलं उदाहरण, मुले शाळेत गेली. दुसरं उदाहरण, खेळाडू मैदानावर सराव करतात. तिसरं उदाहरण आहे याचं, मी दररोज शाळेत जातो. चौथं उदाहरण, मी पहाटे व्यायाम केला. अशा पद्धतीची आपण वरील जी उदाहरणं समजून घेतली ती वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध होतो. आपण आज्ञार्थी वाक्याविषयी समजून घेऊ. आज्ञार्थी वाक्याची व्याख्या खालीलप्रमाणे. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश आणि सूचना या गोष्टींचा बोध होत असेल तर त्या वाक्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. मग आता आपण आज्ञार्थी वाक्यांची काही उदाहरणं पाहू. आपल्या लक्षात आलं, यामध्ये आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश, आशीर्वाद, सूचना अशा पद्धतीनं आपल्याला आता वाक्य तयार करायचे आहे. तर चला आपण पहिलं उदाहरण पाहू. एक, ती खिडकी लावून घे, हे झाली आज्ञा. दररोज शाळेत जा, ही काय झाली? आज्ञा. दोन नंबरचं वाक्य, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल, यामध्ये आहे आशीर्वाद. तुम्हाला नक्की यश मिळेल, हा यामध्ये काय आहे? आशीर्वाद. त्यानंतर तिसरं, देवा मला सद्बुद्धी दे, यामध्ये आहे प्रार्थना. देवा मला चांगली बुद्धी दे, यामध्ये आहे प्रार्थना. नंतर आपण आता विनंतीचं वाक्य उदाहरणार्थ पाहू. कृपया मला तुझे पुस्तक दे, यामध्ये आहे विनंती. कृपया मला पुस्तक दे, यामध्ये आहे विनंती. पाचवं, विद्यार्थ्यांनो खूप मेहनत करा, यामध्ये दिलेला आहे उपदेश. मुलांनो खूप अभ्यास करा, हे आहे उपदेश, उपदेशाचं उदाहरण. यानंतर सहावं, इथे पादत्राणे ठेवू नयेत, ही केलेली आहे सूचना, सूचनेचं उदाहरण आहे. येथे थुंकू नये, ही केलेली आहे सूचना. असे तुम्ही काही आज्ञार्थी वाक्य तयार करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये सेंड करा.
आपण विद्यार्थी वाक्य याविषयी समजून घेऊ. विद्यार्थी वाक्य याची व्याख्या आपण अशी समजून घेऊ शकतो. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्याला आपण विद्यार्थी वाक्य असे म्हणू शकतो. तर आता मग चला या विद्यार्थी वाक्याची काही उदाहरणं आपण पाहू. ही उदाहरणं तुम्ही समजून घ्या आणि नीट सराव करा. अशाच पद्धतीची तुम्ही पण तुमच्या रजिस्टरमध्ये खूप सारी उदाहरणं सोडवून पहा. तर आपण आता पहिलं उदाहरण याच्यातलं पाहू. परिसर स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. यामध्ये आलं कर्तव्य दक्षता. वर्ग स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. यामध्ये आलं कर्तव्य. दुसरं वाक्य आपण पाहू. आज बहुतेक पाऊस पडेल. यामध्ये आहे शक्यता. बहुतेक पुढच्या आठवड्यात परीक्षा होतील. यामध्ये काय शक्यता. नंतरचं आपण उदाहरण बघू. अंगी धैर्य असणाराच कठीण काम करू शकतो. यामध्ये आहे योग्यता. आत्मविश्वास असणाराच विद्यार्थी यशस्वी होतो. यामध्ये काय आहे? योग्यता. हे झालं योग्यतेचं उदाहरण. त्यानंतर आणखी एक उदाहरण पाहू आपण. विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी. यामध्ये काय आहे? इच्छा. अशा पद्धतीने विद्यार्थी वाक्य हे यामधला क्रियापदावरून च्या रूपावरून येणारा वाक्याचा प्रकार आहे. आणि चौथा प्रकार आता आपण समजून घेऊ यामध्ये संकेतार्थी वाक्य. संकेतार्थी वाक्याची व्याख्या, ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर तमुक झाले असते अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्यास संकेतार्थी वाक्य असे म्हणतो. ही झाली याची व्याख्या. आता आपण याचं उदाहरण पाहू. पहिलं उदाहरण पाहू याचं. पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता. हे झालं संकेतार्थी. दुसरं उदाहरण पाहू याचं. तू नियमित अभ्यास केलास तर नक्की पास होशील. हे झालं संकेतिक वाक्य, संकेतार्थी वाक्य. दुसरं आणखी एक उदाहरण पाहू याचं. मला जर सुट्टी मिळाली तर मी गावी येईन. जर तरचं उदाहरण आहे. जर पाऊस पडला तर शेत हिरवेगार होईल. हे झालं संकेतार्थी वाक्य.
तर विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण व्याकरण व लेखन या पाचव्या भागाअंतर्गत आपण वाक्याचे प्रकार समजून घेतले. आपण वाक्याचे प्रकार हे आशयावरून आणि भावार्थावरून समजून घेतले. ते तीन प्रकारचे होते: विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य. नंतर आपण समजून घेतलं क्रियापदाच्या रूपावरून, ते चार प्रकारचे होते. एक स्वार्थी वाक्य, दोन आज्ञार्थी वाक्य, तीन विद्यार्थी वाक्य आणि चार संकेतार्थी वाक्य. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे वाक्यांचे व्याख्या समजून घेतल्या, अर्थ समजून घेतले आणि आपण काही उदाहरणं समजून घेतले. यावर तुम्ही सखोल असा अभ्यास करा आणि काही वाक्य बनवून पहा, रजिस्टरमध्ये लिहा आणि असे नवीन नवीन वाक्य तुम्ही सुद्धा तयार करण्याचा प्रयत्न करा. करून पाहिलं तर काही कठीण नाही. कठीण कठीण आहे असा विचार करत आपण जर बसलो तर सर्व आपल्याला कठीणच राहील, मग कृतीपत्रिका आपल्याला अवघड जाईल. त्यासाठी आत्ताच थोडा थोडा दररोज आता अभ्यास करणे सुरू करा आणि अशा पद्धतीचे वाक्य सोप्या पद्धतीने बनवायला सुरुवात करा. आता आपल्याला पाठ्यपुस्तकावर 113 पान नंबरमध्ये आपल्याला कृती काही वाक्य दिलेली आहेत, ते वाक्य करून पाहायला सांगितलेले आहेत. तर चला आपण पाहू कशा पद्धतीची वाक्य आहेत. तर ती खालील वाक्ये वाक्याच्या आशयावरून कोणत्या प्रकारात मोडतात ते लिहा असं दिलेलं आहे. आणि पहिलं वाक्य दिलेलं आहे आपलं पान नंबर 113वर, गोठ्यातील गाय हंबरते. हे वाक्य आहे विधानार्थी. श्रीमंत माणसाने श्रीमंतीचा गर्व करू नये, हे आहे विधानार्थी पण नकारार्थी वाक्य आहे. तिसरं, किती सुंदर देखावा आहे हा, हे आहे उद्गारार्थी. चौथं, यावर्षी पाऊस खूप पडला, हे विधानार्थी वाक्य आहे. पाचवं, तुझा आवडता विषय कोणता, प्रश्नार्थक चिन्ह दिसल्याबरोबर तुम्ही ओळखलं, हे आहे प्रश्नार्थी. आता दुसरा स्वाध्याय याच्यामधलाच कृती आहे दुसरी, खालील वाक्ये क्रियापदाच्या रूपावरून कोणत्या प्रकारात मोडतात ते लिहा. आता याची पाच उदाहरणं आपण बघू. प्रार्थनेसाठी रांगेत उभे राहा, हे काय आहे? आज्ञा केलेली आहे इथं, म्हणून आज्ञार्थी वाक्य. दुसरं उदाहरण आहे, सरिताने अधिक मेहनत केली असती तर तिला उज्ज्वल यश मिळाले असते, यामध्ये संकेत आहे म्हणून ते संकेतार्थी वाक्य. नंतर तिसरं आहे, विद्यार्थी कवायत करत आहेत, यामध्ये स्वार्थी वाक्य आहे. 4 नंबर उदाहरण, विद्यार्थ्यांनो सभागृहात गोंगाट करू नका, हे काय आहे? आज्ञा. पाचवं, क्रिकेटच्या सामन्यात आज भारत नक्की जिंकेल, हे आहे स्वार्थी वाक्य. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.